जर सध्या तुमच्या रक्तापेक्षा लाल आणि टोमॅटोपेक्षा लाल जास्त काही दिसत असेल, तर ते म्हणजे इंडियन IT stocks. गेल्या काही महिन्यात हे शेअर सतत घसरत आहेत, थांबवायचे नावच नाही घेत. पण या घसरणीचं खरं कारण म्हणजे फक्त वरवरच्या हेडलाईन्स पाहून समजणार नाही. हे साधी करेक्शन नाही आहे, हा एका तिमाहीच्या निकालाचा प्रश्न नाही आहे आणि हा फक्त तात्पुरता क्रॅश नाही. येथे काहीतरी खोलवर बदल घडतोय. मार्केट सध्या शॉर्ट टर्म नंबरपेक्षा लॉंग टर्म रियालिटी जास्त महत्त्व देत आहे. पुढील 5 ते 10 वर्षांत Indian IT stock business model कसं बदलेल याचा पुनर्विचार सुरू आहे आणि म्हणूनच ही कहाणी अधिक रंजक आहे. सर्वप्रथम एक गोष्ट स्पष्ट करूया. इंडियन IT सेक्टरची डिमांड कोसळलेली नाही. AI सगळा सेक्टर खाऊन टाकेल हा एक गैरसमज आहे. जागतिक कंपन्या अजूनही cloud, data, cyber security, automation आणि डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनवर खर्च करत आहे. समस्या डिमांडमध्ये नाही, समस्या काम करण्याच्या पद्धतीत झालेल्या बदलात आहे. पूर्वी इंडियन IT model खूप सोपं होतं. जास्त लोक म्हणजे जास्त रेव्हेन्यू, जास्त तास काम म्हणजे जास्त बिलिंग, जास्त प्रोजेक्ट म्हणजे जास्त वाढ. अनेक दशक हे मॉडेल यशस्वी ठरलं. भारताने जगाला परवडणारे कुशल इंजिनियर्स दिले. पाश्चिमात्य कंपन्यांनी मोठे IT sectors project भारतात आउटसोर्स केले. ERP implementation, software development, application maintenance, testing, support, back office operations, infrastructure management हे प्रोजेक्ट बहुतेक मल्टी इयर असायचे. एकदा एखाद्या IT कंपनीला कॉन्ट्रॅक्ट मिळालं तर 5 ते 10 वर्षांची स्थिर भागीदारी तयार व्हायची. त्यामुळे इंडियन IT कंपन्यांना प्रेडिक्टेबल रेव्हेन्यू मिळायचे. मार्केट याला अॅन्युइटी मॉडेल म्हणायचे. या मॉडेलवर संपूर्ण इंडस्ट्री उभी होती. खालच्या स्तरावर हजारो फ्रेशर्स, मध्यम स्तरावर अनुभवी इंजिनियर्स आणि वरती उच्च पगाराचे आर्किटेक्ट्स आणि मॅनेजर्स. हे मॉडेल तेव्हाच चालत होतं जेव्हा टेक्नॉलॉजी पूर्णपणे मानवी श्रमावर अवलंबून होती. पण जनरेटिव्ह AI आल्यापासून चित्र बदललं आहे. AI फक्त प्रोडक्टिव्हिटी वाढवत नाही, तर संपूर्ण व्हॅल्यू चेनच संकुचित करत आहे. ओपन AI, Microsoft, Google यांसारख्या कंपन्या अशी साधनं तयार करत आहे जी वर्षभराचे काम काही आठवड्यात पूर्ण करू शकते. उदाहरणार्थ SAP migration project घ्या. पूर्वी 1 ते 2 वर्ष आणि शेकडो कन्सल्टंट लागायचे. आता AI आधारित प्लॅटफॉर्मवर हे काम काही आठवड्यातच होते. म्हणजे तो क्लायंट, तीच समस्या, तोच परिणाम, पण 30 ते 40% कमी श्रम. त्याचा सरळ अर्थ काय? कमी बिलिंग आवर्स, कमी रेव्हेन्यू आणि कमी ग्रोथ. मार्केटला हीच भीती वाटत आहे. म्हणूनच निफ्टी IT मध्ये मोठी घसरण आली आहे आणि लाखो कोटींचे मार्केट कॅप वाफ झाले आहे. हे फक्त भीती नव्हतं, हे रिप्राइझिंग होतं. IT फक्त कोडिंग ऑटोमेट करत नाहीये, ते testing, documentation, L1 support, cloud monitoring, BPO आणि KPO process सुद्धा ऑटोमेट करत आहे. आणि हाच तो भाग आहे जिथे इंडियन ITने मोठ्या प्रमाणावर व्यवसाय उभा केला होता. सर्वे सांगतात, जनरेटिव्ह AI 20 ते 50% रेंज प्रोडक्टिव्हिटी वाढवू शकतो. म्हणजे त्याच कामासाठी कमी इंजिनियर लागतील. कमी इंजिनियर्स म्हणजे कमी भरती, कमी भरती म्हणजे कमकुवत जॉब आणि त्यामुळे IT हा एम्प्लॉयमेंट इंजिन राहणार का, हा प्रश्न निर्माण होतो. आणखी एक मोठा बदल म्हणजे क्लायंट्स आता मॅनपॉवर नको म्हणतायत, त्यांना प्लॅटफॉर्म हवे आहेत. पूर्वी कंपनी म्हणायची, 500 लोक पाठवा आणि प्रोजेक्ट सांभाळा. आता ती म्हणते की आम्हाला AI आधारित प्लॅटफॉर्म द्या, सपोर्टसाठी छोटी टीम पुरेशी आहे. म्हणजेच व्हॅल्यू शिफ्ट होत आहे, लोकांपासून टेक्नॉलॉजीकडे, सर्व्हिसेस पासून प्लॅटफॉर्म्सकडे.
लेबरपासून IP कडे. इथेच इंडियन IT कमकुवत पडत आहे. अमेरिकन बिग टेक कंपन्यांकडे स्वतःचे मॉडेल्स, डेटा, क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर आणि प्लॅटफॉर्म्स आहेत. त्या थेट AI monetisation करतात. इंडियन IT प्रामुख्याने इम्प्लिमेंटेशनमध्ये आहे आणि दुसऱ्यांच्या प्लॅटफॉर्मवर काम करत आहे. मार्केटला वाटत आहे की पुढील दशकात इंडियन ITची वाढ पूर्वीसारखी 10 ते 12% CAGR राहणार नाही. काही अंदाजानुसार AI मुळे भविष्यातील रेव्हेन्यू प्रोजेक्शन 8 ते 10% कमी होऊ शकतात आणि जेव्हा फ्युचर कॅश फ्लो कमकुवत वाटतो, तेव्हा मार्केट PE multiple कमी असते. त्यामुळे कंपनीचा नफा स्थिर असला तरीही शेअर घसरू शकतात. पण या सगळ्या गोष्टींच्या सकारात्मक बाजूही आहे. AI हा धोका असला तरीही तो मोठी संधीही आहे. ज्या इंडियन IT कंपन्या AI ला फक्त कॉस्ट कटिंग टूल न मानता ग्रोथ इंजिन बनवतील, त्या भविष्यातील लीडर्स ठरू शकतील. TCS, Infosys, Wipro, HCL यांसारख्या कंपन्या मोठ्या प्रमाणावर रिस्केलिंग करत आहेत. लाखो कर्मचाऱ्यांना AI स्किलमध्ये ट्रेन केलं जात आहे. कंपन्या AI consulting, data engineering, governance framework आणि स्वतःचे ऑटोमेशन प्लॅटफॉर्म्स विकसित करत आहेत. जर इंडियन IT body shopping मॉडेलमधून बाहेर पडून स्वतःचे प्रोजेक्ट आणि IP विकसित करू लागली, तर हा सेक्टर नव्याने अवतारात पुन्हा तेजीत येऊ शकतो. मात्र मार्केट सध्या साशंक आहे. ऐतिहासिकदृष्ट्या इंडियन IT service oriented राहिली आहे. प्रोडक्ट कंपन्या कमी आहेत. म्हणूनच आता गुंतवणूकदार सेक्टरऐवजी स्टॉक पिकिंग करत आहेत. कोण खरंच AI क्षमता तयार करत आहे, कोण फक्त मार्केटिंग करत आहे, कोण प्लॅटफॉर्म बिल्ड करत आहे आणि कोण अजून जुन्या मॉडेलवर आहे. पूर्वीचे सूत्र कसं होतं? Revenue is equal to people into hours into billing. AI ने हे सूत्र पूर्णपणे मोडलं आहे. त्याच्या आउटपुट कमी लोक, कमी तास आणि त्यामुळे कंपन्यांची ग्रोथ मंदावते, मार्जिन अनिश्चित होतात आणि व्हॅल्युएशन कमी होतं. अमेरिकन टेक कंपन्या AI विकत आहेत, त्यामुळे त्यांना फायदा. इंडियन IT मध्ये AI श्रमांची जागा घेत आहे, त्यामुळे तात्पुरती अडचण आहे. पण दीर्घकालीन दृष्टीने जर योग्य प्रकारे अडॉप्ट केलं, तर हा सेक्टर पुन्हा एकदा जोरदार वाढ दाखवू शकतो. नव्या नियमासह आता खरी स्पर्धा सुरू झाली आहे. या नव्या AI युगात इंडियन ITतील कोणत्या कंपन्या सर्वात वेगाने धावतील आणि कोण स्वतःला नव्याने घडवेल आणि कोण मागे राहील, याच्या वेळच उत्तर देईल. पण एक गोष्ट नक्कीच आहे, बदल अटळ आहे आणि जो बदलाशी जुळून घेईल तोच टिकेल. So thank you watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish over and out.